नमस्कार, Jaya's किचनमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत चिकन बिर्याणी, तीही प्रेशर कुकरमध्ये, अगदी 2 ते 3 स्टेप्समध्ये, घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये झटपट आणि तेही टेस्टी चिकन बिर्याणी. त्यासाठी सर्वात आधी चिकन 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. चिकनचे पीस मध्यम आकारामध्ये कापून घ्यायचे आहेत, जास्त लहान किंवा मोठे ठेवायचे नाहीत. चिकनचे वजनी प्रमाण 700 ग्रॅम इतके घेतले आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी 10 ते 12 लसूण पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आले, एक मुठभर कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या साधारण मुठभर या सर्वांची एकत्रितपणे बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे. तुम्हाला हवे तर दहीसुद्धा घेऊ शकता. बिर्याणी मसाला 1 चमचा, छोटे 2 चमचे हळद, 2 चमचे मीठ, आता हा सर्व मसाला चिकनला सर्व बाजूनी व्यवस्थित लावून घेऊयात. चिकनच्या प्रत्येक पीसला हा मसाला लागला गेला पाहिजे. मॅरिनेट केलेले चिकन 1 ते 2 तास मुरत ठेवायचे आहे. वेळ नसेल तर 1 तास ठेवले तरीही चालेल. चिकन जेवढे जास्त वेळ मुरेल तेवढे चांगले. तुम्ही हे मॅरिनेट केलेले चिकन रात्रभर सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता. इथे मी 700 ग्रॅम चिकनला 350 ग्रॅम बासमती बिर्याणी लांब दाण्याचा जुना तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे आणि हे आपल्याला पाणी घालून अर्धा तास भिजत ठेवायचे आहे. तांदूळ शक्यतो जुना घेणे, भात सडसडीत व मोकळा मोकळा होतो. चिकनला स्मोकी फ्लेवर देण्यासाठी कोळसा पेटवून घेतला आहे. एका वाटीमध्ये हा कोळसा ठेवून त्यावर आपल्याला 1 चमचा साजूक तूप टाकल्यानंतर झाकण ठेवून 15 मिनिटे आपल्याला धुंगार द्यायचा आहे. हा 15 मिनिटांनंतर झाकण काढून कोळशाची वाटी बाजूला काढून ठेवायची आहे व पुन्हा चिकन झाकून ठेवायचे आहे. चिकन बिर्याणीसाठी आता आपण खडे मसाले घेऊयात. 1 चमचा जिरे, अर्धा चमचा शहाजिरे, 3 ते 4 तेजपत्ता, 5 लवंगा, 6 काळी मिरी, 3 तुकडे दालचिनीचे.
आता कुकरमध्ये 2 पळी तेल गरम करून घेतलं आहे आणि हे सर्व खडे मसाले गरम तेलामध्ये थोडेसे परतले. नंतर लगेचच त्यामध्ये 2 मध्यम आकाराच्या कांद्याची पेस्ट तेल सुटेपर्यंत चांगली परतून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बिया काढून पेस्ट केली आहे, ती घालून पुन्हा छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. त्यानंतर 2 चमचे घरगुती मसाला, 1 चमचा बिर्याणी मसाला थोडेसे परतून घेऊयात आणि लगेचच त्यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन घालून चांगले 2 ते 3 मिनिटे परतून घेऊयात. आणि इथे मी चिकनमध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही. आणि त्यानंतर कुकरचे झाकण लावून 2 मिनिटे गॅसची फ्लेम मोठी ठेवून चिकन शिजू द्यावे. 2 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करून 5 मिनिटे शिजवून घ्यावे. पहिले 2 मिनिटे व नंतरची 5 मिनिटे मिळून एकूण 7 मिनिट चिकन आपल्याला 70% शिजवून घेतलेलं आहे. इथे आपल्याला भिजवून घेतलेल्या तांदळातले पाणी निथळून काढायचे आहे. त्यानंतरच आपल्याला तांदूळ कुकरमध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला चवीनुसार 1 चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे. आपण चिकनमध्ये मॅरिनेट करताना मीठ टाकले आहे, त्या अंदाजानुसारच मीठ टाकून घ्यावे. तांदूळ हलक्या हाताने चांगला परतून घेणे. आता इथे मी मिक्सर थोडासा विसळून घेतलेला आहे. टोपामध्ये ते पाणी घालून गरम केलं आहे. वाटीने तांदूळ मोजून घेतला आहे. एका वाटीला 1 वाटी पाणी, त्याप्रमाणे 3 वाटी तांदळाला मी 3 वाटी पाणी घेतले आहे. म्हणजे तुम्ही ज्या वाटीने तांदूळ घ्याल त्याच वाटीने पाणीसुद्धा मोजून घेणे. म्हणजे तुम्ही 2 वाटी तांदूळ घेतला तर 2 वाटी पाणी घेणे. आता गरम केलेले पाणी कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर एक चांगली उकळी काढून घेऊयात आणि नंतर गॅसच्या छोट्या बर्नरवरती एक जाळी ठेवून त्यावर कुकर ठेवून गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची. कुकरचे झाकण लावून 15 मिनिटे मंद आचेवर बिर्याणी शिजवून घ्यायची.
तुम्ही वापरत असलेले भांड्याचा तळ जाड असेल तर जाळी नाही ठेवली तरीही चालेल. जाळी ठेवल्यामुळे बिर्याणी खालून जळत नाही आणि मंद अग्नीवर बिर्याणी छान शिजली जाते. आता 15 मिनिटे झाले आहेत, गॅस बंद केला आहे. आता आपल्याला कुकरचे झाकण न उघडता 10 मिनिटे कुकर असाच ठेवून द्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर कुकरचे झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता मस्त अशी बिर्याणी तयार झाली आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून बिर्याणी सर्व करूयात.